शनिवार दिनांक 5 जुलै 2025 रोजी राहुल नगर, बिच्चू टेकडी कॅम्प, अमरावती येथे दुपारी 4 वाजता APJ News चॅनलचा 6वा वर्धापन दिन व मुख्य संपादक नदीम अहमद यांच्या वाढदिवसानिमित्त अभिष्टचिंतन कार्यक्रम सोहळा मोठ्या थाटात पार पडलाय. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून अमरावती जिल्ह्याचे खासदार बळवंत वानखडे, मुख्य संपादक नदीम अहमद, उपसंपादक शेषनागजी गजभिये, संचालक तथागत टीव्ही चॅनलचे अरुण वानखडे, उपसंपादक तथागत टीव्ही डॉक्टर अविनाश सवई अतिथी म्हणून उपस्थित होते. समस्त व्यासपीठावरील प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये खासदार बळवंत वानखडे यांच्या हस्ते लाल रिबीन कापून या कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, श्री छत्रपती शिवाजी महाराज व APJ Abdul Kalam यांच्या प्रतिमेचे दीप प्रज्वलन व पुष्पहार अर्पण करून त्यांना अभिवादन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. यावेळी कार्यक्रमाचं सूत्रसंचालन अनुज कुमार यांनी केलंय. यावेळी उपस्थित व्यासपीठावरील अतिथी यांच्या उपस्थितीत मुख्य संपादक नदीम अहमद यांच्या वाढदिवसाच्या दिवशी व APJ न्यूजच्या 6व्या वर्धापन दिनाचा केक कापून महत्वपूर्ण दिनाच्या निमित्ताने सत्कार समारंभ कार्यक्रमाचे विशेष आयोजन चॅनलच्या वतीने अमरावती जिल्हा नारी शक्ती महिला सन्मान सत्कार खासदार बळवंत वानखडे यांच्या हस्ते सुनीताताई आठवले, कोमल बद्रे, शिवसेना शहर प्रमुख शिंदेगट, तसेच रुपाली हटवार, दिल्ली राष्ट्रीय पत्रकार, वंदना ठाकरे, समाजसेविका, सपना उनोने, आर्टिस्ट, सुषमा ताजने, मुख्याध्यापिका यांचा नारी शक्ती महिला सन्मान सत्कार करण्यात आलाय आणि समाजसेवक जफर अहमद, आरिज इक्बाल यांचा सुद्धा शाल पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आलाय. तसेच चॅनलचे नवनियुक्त प्रतिनिधी व anchor media partner Nilofar Shaikh, news anchor office in-charge Trupti Yawale, programme anchor भूमिका ठाकरे, अनुज कुमार, अमरावती प्रतिनिधी राजा वानखडे, दर्यापूर तालुका प्रतिनिधी नासिर शाह, तिवसा तालुका प्रतिनिधी नंदकिशोर मते, अमरावती शहर प्रतिनिधी वैभव सरोदे, अँकर वरुड प्रगती मोहोळ, प्रोग्राम अँकर नागपूर तृप्ती वाजूरकर, प्रोग्राम अँकर नागपूर सेजल एले, प्रोग्राम अँकर नागपूर कृणाली वाजूरकर, प्रोग्राम व न्यूज अँकर जयश्री सुभेदार, मीडिया पार्टनर रोशनी वाकडे यांचे नियुक्तीपत्र, चॅनल ID card व शाल पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करण्यात आलं. या वर्धापन दिन व अभिष्ट चिंतन कार्यक्रमाला शेकडोंच्या वर महिला पुरुषांची उपस्थिती लाभली होती व APJ News चॅनलचे मुख्य संपादक नदीम अहमद यांना समस्त प्रमुख अतिथी, अध्यक्ष व नागरिकांनी वाढदिवसाच्या व चॅनलच्या 6व्या वर्धापन दिनानिमित्त खूप खूप शुभेच्छा दिल्या आहेत. हा सोहळा कार्यक्रम आनंदी व उत्साहात पार पडला असून सर्वांचे आभार प्रदर्शन अनुज कुमार यांनी केलंय. हे APJ News channel महाराष्ट्राला ज्याचे 10 ते 12 केबल टीव्ही नेटवर्कवर बातम्या प्रसारित होत आहेत व चांगल्या व धडाकेच्या बातम्या बघण्याकरिता चॅनलला सबस्क्राईब व लाईक करण्याचे आवाहन करण्यात आलंय.
संपूर्ण अमरावती जिल्ह्यामधील वर्धापन दिवस संपूर्ण चॅनलच्या माध्यमातून होतो. त्याचप्रमाणे आज APJ न्यूजचं याचं सुद्धा 6वं वर्षाचं वर्धापन दिवस साजरा होत आहे. आपल्या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते अमरावती जिल्ह्याचे खासदार बळवंत वानखडे. बळवंत भाऊ, काय सांगसाल?
आज APJ न्यूज चॅनलच्या वर्धापन दिनानिमित्तानं इथं उपस्थित होता आलं, त्याबद्दल मी या APJ news चॅनलचे सर्व परिवार यांचे मी आभार मानतो. त्याचबरोबर जे काही मुख्य संपादक आहेत आमचे नदीमभाई, त्यांचासुद्धा वाढदिवस होता, त्यानिमित्तानं सुद्धा त्यांना शुभेच्छा देता आला आणि इथंही हजर राहून एक 6 वर्षात पूर्ण कार्यकाळ झाल्यानंतर 7व्या वर्षात पदार्पण होत असताना त्याचा साक्षीदार बनण्याचं महत्त्वाचं भाग्य मला मिळालं, त्याबद्दल मी शुभेच्छा देतो.
एका इकडे बळवंत भाऊ, लोकशाहीमध्ये कुठेतरी पत्रकारिता थांबत आहे असं कुठेतरी वाटत आहे, काय त्यांना संदेश देऊ शकता? यांना APJ न्यूजच्या संपादक आणि संपूर्ण पत्रकारांना संदेश यानुसार तुम्ही काय देऊ शकता?
नाही, पत्रकारिता थांबत नाही, पत्रकारिता थांबत नाही, हा लोकशाहीचा स्तंभ मानला जातो. परंतु आजची जी काही पत्रकारिता आहे, काही प्रसारमाध्यम आहेत, ते विशिष्ट पक्षाला त्यांनी वाहून घेतलेलं आहे, नव्हे तर त्यांचा चुकीचा एजेंडा लोकांच्या मनावरती बिंबवत आहेत. ही अशा पद्धतीचं लोकशाहीत या चौथ्या स्तंभाच्या विषयी अपेक्षित नव्हतं, ते आजची पत्रकारिता करत आहे. त्यामुळे थोडं त्या बाबतीत वाईट वाटते. परंतु सगळेच पत्रकार तसे आहेत असंही माझं म्हणणं नाही, सगळेच न्यूज चॅनल तसे आहेत असंही माझं म्हणणं नाही. परंतु जे काही आहे, ज्याला कोणी काय काय आता तुम्हाला नाव माहीत आहे, मी नाव इथं घेणार नाही, पण गोदी मीडिया म्हणतात असं ऐकण्यात आलं, असं ऐकण्यात आहे, कदाचित ते गोदी मीडिया असू शकते किंवा काय.
AP न्यूजच्या माध्यमातून दादा आम्ही जवळपास सगळ्यात चांगलं महत्त्व दाखवण्याचा आणि ज्याच्यावर जो अन्याय होत असेल ते करण्याचा प्रयत्न करतो.
नाही, निश्चितच हे लोकशाहीत अपेक्षित आहे की जे काही हे वृत्तपत्र असेल, प्रसारमाध्यम असतील, ते अन्यायाला वाचा फोडणारे असतील पाहिजे असते, सत्यवस्तुस्थिती धरून त्यांचं वृत्तांकन असलं पाहिजे, लोकांच्या समस्येवर त्यांनी भाष्य केलं पाहिजे, एवढी अपेक्षा असते. ते आपलं APG करते, त्याबद्दल धन्यवाद.
APJ news आपल्यासोबत आहे बळवंत वानखडे, अमरावती जिल्ह्याचे खासदार, यांनी सांगितलं का लोकशाहीचा जो स्तंभ आहे या ज्या लोकांना अन्याय होत असेल त्याच्यावर न्यायाच्या दृष्टिकोनातून आपण सदैव त्यांच्या पाठीशी राहावं. कॅमेरामन के साथ नासिर शाह, APJ news, Amravati. Amravati जिल्ह्यामधील कोमल बद्रे यांना कोणी ओळखत नाही अशी खाती पूर्ण बघितली नाही. धाडस आणि सगळ्यात महत्वाची महिलांच्या पाठीशी राहणारी कोमल बद्रे, त्यांना सुद्धा विचारण्यासारखं आहे. आमच्या AP न्यूजच्या कार्यक्रमामध्ये सहभागी झाल्या आणि कुटुंबातील काही वर्षापासून नदीम सरांसोबत जुडले नातं त्यांच्याजवळ विचारण्यासारखं आहे. काय सांगसाल?
नदीम दादांची जी ओळख आहे ती माझी आणि इथून 2 ते 3 वर्ष अगोदरची झालेली आहे. आणि आम्ही प्रयास सहेली मंच म्हणून एक आमचं संघटन होतं, त्यातर्फे आमची ओळख झाली आणि तेव्हापासनं गेल्या 2 ते 3 वर्षापासून आम्ही सोबत आहे. आणि सांगायचं तर असं की माझा भाऊ आहे मोठा, हे जरी म्हटलं तरी चालेल. आपण आता सध्या जे आपलं चालू आहे, म्हणजे जे वातावरण आहे सध्या सुरू आपल्या महाराष्ट्रातलं म्हटलं किंवा देशातलं म्हटलं की हिंदू मुस्लिम किंवा आणखी काही, आता सध्या मराठीचा वाद पेटवलेला आहे लोकांनी. परंतु मला असं वाटतं की जो प्रेमाचा जो स्वभाव असतो आणि प्रेमाचे जे संबंध असतात ते महत्त्वाचे असतात. आपण जे हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम करतोय किंवा आपण आणखी जे द्वेष निर्माण करतोय त्यामध्ये काही पडलेलं नाही आहे. आपण ज्यावेळेस अटीतटीची वेळ येईल त्यावेळेस आपल्यासाठीच सगळे आपल्या जवळचे धावून येतील, दूरचे तेव्हा म्हणजे नंतर येईल ते, पण जवळचे पहिले येतील. एका हक्काने आपण जेव्हा फोन करतो की दादा ऐसा ऐसा हुआ आपको आना पडता, तर तेव्हा तो व्यक्ती हजर राहतो आपल्यासाठी. ते हे संबंध आपल्यासाठी खूप महत्त्वाचे असतात.
परंतु सगळ्यात महत्वाचं नदीम सरांच्या महिला शक्ती सगळ्यात जास्त प्रमाणात दिसतोय, हे सगळ्यात महत्वाचं लौकिक काय?
नदीम भैयांचा जो विषय आहे ते म्हणजे त्यांचं जे एक महिलांना एक बहीण म्हणून जे कोणत्याही महिलेशी बोलताना एक ताई तुम्ही करून घ्या, रिस्पेक्ट नावाने एक रिस्पेक्ट म्हणून ते आपल्या प्रत्येक महिलाशी बोलतात.
हा रिस्पेक्ट नावाने काय,
त्यामुळे त्या महिला एक भावाच्या नात्याने त्यांच्याशी जुडलेल्या आहेत.
त्याचप्रमाणे आपल्यासोबत कोमल बद्रे हे सुद्धा होत्या, त्यांच्याजवळून सुद्धा ऐकण्यासारखं होतं की नदीम सरांचं कशा प्रकारे एक महिला शक्तीच्या हिशोबाने जुडलेलं एक नातं. त्याचप्रमाणे आपल्या कार्यक्रमामध्ये APG न्यूजच्या कार्यक्रमाला आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त नदीम सरांचे आज ताई आलेल्या आहेत, त्यांना तुमचं मनपूर्वक अभिनंदन.
तुमचं पण धन्यवाद.
आमच्या कार्यक्रमाला उपस्थित झाल्या.
तुमचं पण धन्यवाद.
येणारा काळ बघून भरपूर कार्यक्रम 6 वाजेपर्यंत होणार आहे. त्याचप्रमाणे आपल्या AP न्यूजच्या माध्यमातून संपूर्ण आपण दाखवत राहू. कॅमेरामन के साथ नासिर शाह. संपूर्ण आजच्या कार्यक्रमामध्ये APJ न्यूजच्या कार्यक्रमाला महिला मंडळी आहे, त्यांना सुद्धा विचारण्यासारखं आहे.
कडक आवाज आहे.
तुमचं सर्वप्रथम नाव
संदीप डोंगरे.
काय सांगसाल आजच्या कार्यक्रमाच्या विषयी?
केक घे ना, केक केक खाल्ला मी, अजून घे ना थोडासा.
आजचा कार्यक्रम खूप छान झालेला आहे. तसे पण नदीम भैयाचा कार्यक्रम खूप छान होत राहतो आणि ते प्रत्येक वेळेला सक्षमची मदत करतो आणि सक्षमला पुढे नेण्याची खूप मदत करतो.
सांगते तर मग तू काहीच नाही घेऊन राहिली ग.
सरांचा महिलांजवळून वाढलेला चांगला प्रतिसाद, त्याचप्रमाणे त्यांच्यासोबत अधिक महिला वर्ग आहे, त्यांना सुद्धा विचारण्यासारखं आहे. तुमचं नाव
माझं नाव छाया वानखडे. मी प्रत्येकच वेळेस APJ news या चॅनलवर येते आणि त्यांच्या कार्यक्रमामध्ये नेहमी.
काय वाटलं असं या कार्यक्रमामध्ये सहभागी होण्यासारखं? कार्यक्रम होतच राहतात, परंतु कार्यक्रमामध्ये काय आहे?
या सरांचं व्यक्तिमत्व खूप मोठं आहे. ते प्रत्येकच व्यक्तीला पुढं न्यायचे प्रयत्न करतात आणि त्यांच्या ह्याच्यात असं मतभेद कुठल्याच प्रकारे राहत नाही.
रुको ना थोडा केक लो.
मला असं वाटतं APJ न्यूजचे संचालक खूप चांगले आहे आणि नेहमी प्रत्येकाला ते मिळून मिसळून ठेवतात.
संपूर्ण एपीजी न्यूजच्या माध्यमातून संपूर्ण सांगण्याचा प्रयत्न केला की महिला वर्गांचं सुद्धा संपूर्ण जो आज कार्यक्रमामध्ये उपस्थित झाले त्यांचं सुद्धा आमचे संपादक नदीम अहमद सर यांचं सुद्धा पाहण्यासारखं एक लौकिक पाहायला मिळालं.
नतमस्तक होतो. आज वेळेतला वेळ काढून आमचे असे लाडके आमदार, पहिले आमदार, नंतर आता खासदार बळवंत भाऊंनी आताच मला थोडा वेळ अगोदर फोन आला होता. साबळे सरांचे मी धन्यवाद देतो की त्यांनी म्हणाले की मीटिंग चालू आहे तरी पण इथे APJ News एक फॅमिली आहे साहेब, आपला सपोर्ट आम्हाला पुढे जाण्यासाठी नेहमी लागेल. आपण इथे आलात आणि सर्वजण आला. पहिले दादा बोलले मला वाटकडे साहेब की जास्त बोलू नको, कारण की माझं आणि महत्वाचं जे टोलनाक्याला माझ्यासाठी भेटायला टोलनाका नांदगाव पेठला स्पेशल आले होते, जे मी उपोषणाला बसलो होतो, त्यांचे आभार मानतो. केंद्रामध्ये त्यांची दखल घेतलेली आहे साहेब, आपण आले होते त्यानंतर केंद्रामध्ये नितीन गडकरी साहेबांनी सुद्धा दखल घेतलेली आहे. APJ News फॅमिलीमध्ये सर्वांचे स्वागत आहे, एवढंच बोलतो आणि नदीम सरांना पुनश्च पुढच्या फ्युचरसाठी शुभेच्छा देतो. Thank you.
मुळे आजचा हा प्रोग्राम खूपच सुंदर आणि खूप छान पद्धतीने साजरा करण्यात येत आहे, त्याबद्दल मी खूप खूप आभारी आहे.